संपूर्ण ग्राउंडमध्ये सर हा मुलगा फिरत होता, त्याला संदीप म्हात्रेंनी व्यासपीठावर येण्याची विनंती केली.
ये देखो नांगर, वो देखो भात, ये देखो कोबी, कोबी कहाँ पे है? अंदर है अंदर. यो राधे ले राधे, यो बाग, यो सुलेमान, ये भाई देखो, ये देखो राम राम, ओ भाई यो. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे. चुप हे पोरांना काय बोलूया ना आता. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटक ना. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, जय श्रीराम बोल. तर मंडळी आज चाललोय आपण भिवंडीला. अरे गप बसा रे तुम्ही, नित्य जय श्रीराम करता का? नंतर बोल, मी बोलल्याच्या नंतर बोल हा का, आता बोलू नको. तर मंडळी आपण चाललोय भिवंडीला सोनाल्याला, कारण की तिथं आपला आगरी महोत्सव, भिवंडी आगरी महोत्सव दरवर्षी असतं, यावर्षी पण आहे. आज लास्टचा शेवटचा दिवस आहे, तेच कारणामुळे आपण आज जाऊ, मस्त की मजा मस्ती वगैरे करू. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला तुम्ही बघण्याआधीच लाईक करा ना भाई, लाईक तो बनता है ना. तर चला तुम्हाला आपण एक गोष्ट पण केलेली आहे, सोशल एक्सपेरिमेंट करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तसा व्हिडिओ बघायला तुम्हाला मजा पण येईल, कारण की काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करता हल्ली मी. तसं तुम्हाला दाखवता काय विषय ना काय नाही, भाई जमला तर ठीक, नाही तर पामला तर ठीक. चला तुम्हाला दाखवता काय विषय ना काय नाही. भात काय शालीन चालली तू?
नाही ना, पोरांची सकाळची तयारी.
<laughs>
शाळा आता चालू झाली ना म्हणून.
बाजू चल.
समजा धरकूस टाकले तुझ्या पोरांनी.
हे बघा तुम्ही वाचू शकता, दिसते का बघा, नीट वाचा ना. आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीला फॉलो पण करा का, sandy.patil YT. बघला ना?
म्हणजे अख्खी बनवलीच केल्या तुम्ही?
अरे त्याच काहीतरी बनवली आहे. वाच ना, वाच कसा
नाही ना, रोज
नाही बसताय. कुठे चालले बाबू? स्कूलला चालले. तुम्ही वाचला ना? <laughs> काय विषय, आपल्याला ना जावाचा आगरी महोत्सवला भाई बोर्ड घेऊन उभा राहायचा. भाई जमते का नाही मला माहित नाही, पण ट्राय करू आपण. काय विषय आहे ते बघू तिकडे गेल्यानंतर डायरेक्ट. आता आपल्या हा बोर्ड घेऊन चालले.
म्हणजे बोर्ड घेऊन चालले की तू?
<laughs> बघू आजच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन काहीतरी करायचा प्रयत्न केले.
अरे मग त्या तिथे उद्घाटन होतं, तिथे सावसा कपिल पाटील पण येलता. अरे कपिल पाटलाच्या हस्ते साडी भेटली माहिती का मला?
नको राहून दे, काय बोलते असून दे.
अम्मा
चला मंडळी, मित्र पण येतात, त्यांच्यासोबतच चालले, निखिल वगैरे आहे, खुशाल वगैरे त्यांच्यासोबत चालले.
चल बाबू, सकाळी जाऊ, सकाळी सकाळी.
चला मंडळी निघलो आता. हे बघ घेतला यो मित्र कुशाल येले, कुशाल याच्यासोबत चालले. अजून पोरं आपली जे ना पुढे दिसताव का? आता दिसत आता तुम्हाला डायरेक्ट आता आगरी महोत्सव मध्ये भेटता तुम्हाला. हा का? चला तर मंडळी आताच पोहोचलो मी आगरी महोत्सवला पोहोचलो. आम्ही आलो पाठीमागच्या आलो, म्हणजे डायरेक्ट एंट्री वगैरे नाही, डायरेक्ट पाठीमागच्या आलो. इकडे बघू शकता जत्रा बत्रा फुल भरले इकडं. जत्रा म्हणजे आगरी महोत्सव भरले. हे आगरी गाडी. चला म्हणजे आता आतमध्ये जाऊ आपण, जरा बघूया कसा काय वातावरण, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्हाला फ्रंट एरिया पण दाखवीन, कारण की मी फ्रंटच्या आलो नाही, बॅकच्या आल्यावर चोर वाटेनच्या आलो. <laughs> तर चला म्हणजे जाऊ, चला आता. यो भाई नवरा नट्टे बघ मंडळी, बघू शकता भाई पाळलं भाई जाम भरले ना, ओरिन बिरीन बसू नंतर आपण. तर मंडळी चाललो आता आपण बॅक साईडून आलतो आता.
डीजे अडवा लवकर.
पाईप हे भाई पोरा भेटले बघ, दोस्त भेटले मग दोस्त. तर चला तुम्हाला दाखवता, कारण मी बॅक साईडमध्ये आलतो. आता तुम्हाला फ्रंट एरिया दाखवतो, भारी मस्त बनवलेले आहे, तसं तुम्ही बघून घ्या व्हिडिओमध्ये. धर जरा जे आला मला दाखवून दे व्यवस्थितपणे. ठीक आहे.
मनोहर यांना विनंती करतो आपण पुढे जायचं. एक आमचे जबरदस्त अँकर मुंबईवरून या ठिकाणी येत आहेत.
अरे
गाड्यामध्ये आपण बघतोय, काय वाटतंय आपण? म्हणजे लोक चमिता चमिते आणि शुभम कुंबरे पाहुण्यांचा सत्कार घ्यायचा आहे.
मनी सगळ्यात भारी दिसते ते.
आणखी पाहुणे असतील तर व्यासपीठावर बोलवायचे आहेत सर.
फोटो मध्ये सगळ्यात भारी मनी दिसते.
आणि रीलच्या माध्यमातून सुप्रसिद्ध आहेत.
निश्चितच अक्का साहेब, नीता पाटील आणि विक्रम.
आपण कृपया व्यासपीठावर यायचं.
संदीप म्हात्रे भाऊ, आपल्याला विनंती आहे की आलेल्या पाहुण्यांना व्यासपीठाच्या मध्यभागी आपण स्थानापन्न करायचं. संदीप म्हात्रे भाऊ, पाहुण्यांना घेऊन व्यासपीठाच्या मध्यभागी यायचंय.
तसेच
पाहुण्यांना आपण नाव
राजकरी सरपंच शिवनगर, माजी सरपंच संजयजी पाटील शिवनगर, पुढील सन्मान होतोय आदरणीय संजयजी पाटील शिवनगर शाखा प्रमुख.
अरे कुठे
आयडी आहे ना
त्याच्यावर
इंस्टा आयडी नीट टाकायला पाहिजे होती नीट.
इन्स्टा आयडी आहे, युट्यूब सगळं.
जय बाजूला.
ये देखो नांगर, वो देखो भात, ये देखो गोभी. गोभी कहाँ पे है? अंदर है अंदर. यो पालक, मुला, मेथी, कोथिंबीर, तो तिकडे कांदा, यो कांदा खाऊ नका नाही तर होईल वांदा. या ये देखो फूल का बगीचा भाई, बहुत बढ़िया है. ये देखो मिर्ची, उधर टमाटे, <laughs> वो उधर वांगे भी है, देखो इधर, वो देखो वांगे. मंडळी तुम्ही बघितले इथं समोरून आम्ही एंट्री केली ते बघितले तुम्ही, दाखवलं तुम्हाला. चला मंडळी आता आतमध्ये जाऊ, चला पटापट जाऊ. यो राधे ले राधे, यो बघ, यो सुलेमन, ये भाई देखो, ये देखो राम राम, ओ भाई यो भाई.
वाचून द्या ना. नाही.
फिरवित डुगडुग ऐका, फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली. ओ ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, ओ ऐक. आला जन्माला संसार केला काय, मानव देह आला जन्माला संसार केला काय. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान घरदार हो, हो, दार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई या संसारा पायी. ऐका बर का, तुम्ही म्हणशान पैसा आडका, तुम्ही म्हणशान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. करा उठा वेगे करा शरण जा. पांडुरंगाने जन्माला घातलं ना, त्याचंच नामस्मरण करायला विसरून जातो. लक्षात घ्या बाबांनो, सिकंदरच्या
त्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आदरणीय जयवंत पाटील आणि प्रकाश लाड यांना आपण व्यासपीठावरती आमंत्रित करतोय.
मित्रांनो, पिंगळा म्हणजे एक प्रकारचा जाणीव जागृती करणारा एक लोक कलावंत होता. जसं वारकरी संप्रदायामध्ये वासुदेव असतो तसाच हा पिंगळा, आणि तो खरे म्हणजे सकाळच्या प्रहरी.
कणगा कविता फेम यांचं हार्दिक स्वागत आहे.
ललाटी भंडार तयार आहे का?
ऋतुराज पाटील एक जबरदस्त सिंगर.
ललाटी भंडार सुरू करा.
आपण व्यासपीठावर यायचंय. आदरणीय विष्णूजी म्हात्रे आपणास विनंती असेल, आपल्या शुभहस्ते आपण सदर कलाकाराला आपण सन्मानित करायचं आहे.
मल्लखांब पडदा
छाया पाटील मॅडम, सरपंच पाटील, सुरेंद्रजी दळवी, उपसरपंच आमटे, अभिषेक खजिना अधिकारी, कॉम्प्युटर इंजिनियर, गुरु हा काम पाहत आहे. या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम.
आरती कॉमेडी स्कूल मल्लखांब आपल्या समोर सादर करण्यात आहे. एक थरारक रवींद्र क्या बात है. The fit India hit इंडियाचा नारा देणार मलखांब हा जबरदस्त खेळ आणि या खेळातील सर्व आमचे कलाकार सर त्यांचं नाव एकदा पुन्हा करा. पडघा अरे पाटील स्कूल पडघा. हो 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 हो.
मंडळी भाई रिॲक्शन आहे ना, रिॲक्शन जाम बेकार भेटला, तसं तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल. तर मंडळी जसं तुम्ही बघितलं आपल्याला बंटी पण भेटलेला इंस्टाग्रामला, त्याच्या भाई रील्स भाई फुल कॉमेडी असतं त्याच्या रील्स, जसं तुम्ही बघत पण असाल. भाई आपल्याला भेटला. मागे आम्ही डोंबिवलीच्या याच्यामध्ये पण होतो, आगरी महोत्सवला गेलो तिथं पण भेटलेला ना. आज भाई मी यो काम केले ना, लय खतरनाक काम आहे भाई, फुल व्हायरल व्हायरल.
त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांचं आपण पाटील ग्रामपंचायत आमणे
म्हणजे तुम्ही बघू शकता आली व्हिडिओ मध्ये भाई फोटोशूट चालू आली इकडं.
तुम्ही मगाशी बघितलं असेल तर मी तुम्हाला वाक्य वाचून दाखवलं, आमच्या दादाने लिहिलंय.
लक्ष्मण तरे
दादा, याच्या मागचा काय येतो आणि तुला कसा दिमाग चालला?
जय भवानी शिवसेना शाखा प्रमुख सौ हिराबाई जगन्नाथ गुरुनाथ तरे यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे.
नाही, मी पण एक खरी गोष्ट सांगायची झाली तर मी पण रील्स बघितलेली, त्या रील्स वरती असं लिहिलेला होता ना, आताची कंडिशन पण अशीच आहे ना, आता सिच्युएशन पण हीच चालू आहे का प्रत्येकाला भाई
ज्या पाहुण्यांचे आपण सन्मानपूर्वक नाव घेतले त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठाच्या
आमण्याचे आदरणीय सरपंच विश्वपाल केनेजी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आपला पोऱ्या काय करते 12,000 कामा करते ना भाई, यांना जावंही पाहिजे 60,000 पगारवाला, या कसा काय असेल?
बंटी भाऊ आपल्याला विनंती आहे की आपण
ते
<laughs>
पाहुण्यांना व्यासपीठाच्या मध्यभागी यायचे आहे.
100% दादाने बरोबर लिहिले, मला जाम हसायला येतो
सर्व मान्यवर विनंती
भाई
असं करून.
असेल आपण
बरोबर लिहिले ना.
एक नंबर.
व्यासपीठाच्या
डायरेक्ट स्टेजवर जा, डायरेक्ट स्टेजवर जा.
आणि या कलाकाराला सन्मानित करण्यासाठी आदरणीय सचिनजी पाटील मिळालेले आहे.
संदीप
धन्यवाद.
याच्याबरोबर आपण फोटो काढू. वरती धर, हे फोटो घे. सर कुठे गेले? सर, हो सर या.
थांबा 2 मिनिटं, फोटो काढतो मी. देख रे देख.
सँडी पाटील आपण यायचं आहे, बॅनर आपल्या हातातला घेऊन यायचं आहे. हा मुलगा एक संदेश समाजाला देऊ इच्छितो आणि संपूर्ण ग्राउंडमध्ये सर हा मुलगा फिरत होता, त्याला संदीप म्हात्रेंनी व्यासपीठावर येण्याची विनंती केली.
Okay, thank you. या ठिकाणी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत. शशिकांत गोतारणे कायदेविषयक सल्लागार, प्रणयजी पाटील मनसे विभाग प्रमुख आणि साई पाटील समाजसेवक आपलं हार्दिक स्वागत.
स्वरा.
मित्रा सँडी पाटील आपला हा मित्र या ठिकाणी नक्कीच पूर्ण ग्राउंडमध्ये हे सगळं स्लोगन घेऊन फिरत होता आणि नक्कीच आपण पाहतोय की सँडीने या स्लोगनमुळे सगळ्यांना एक चांगली शिकवण दिलेली आहे. त्याचा सर्वांनी उत्तम विचार करायचा आहे. स्वतः विशुभाऊ म्हात्रे संस्थापक अध्यक्ष भिवंडी आगरी महोत्सव हे त्यांचा सन्मान करत आहेत.
यानंतर एक्सलंट डान्स अकॅडमी तुम्ही तयार राहायचं आहे.
Thank you.
स्वरा पाटीलचं गाणं रेडी ठेवायचं तिथे. चंद्रा.
यश कन्स्ट्रक्शन यांच्याकडून यशवंत पाटील, प्रकाश उधव यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक.
RK Salvi school.
तर मंडळी, यांनी सर्वांनी मला सहकार्य केला. मी, आतिश, अजून आपला यश, अजय, निखिल, निखिल काय यायला रे, यांनी सगळ्या मला सहकार्य केला भाई. जरा बरा वाटला भाई. फुल राडा राडा राडा. यो मीत भाई, यो, हा, दाखव दाखव.
खूप सुंदर.
<laughs> पैसा वसूल, पैसा वसूल.
गाणे पण कलाकार
चला म्हणले, आता जाऊ, चला आता घरा. बघा टाइम होला, 11:30 12 वाजत आलं, आता घरी जाऊया आता मग.
भिवंडी आगरी महोत्सवाचे उपाध्यक्ष चक्रधारी दादा पाटील हेही कलावंतांचा सन्मान करतील.
बस झाला. निखिल, thank you सहकार्य केल्याबद्दल. भाईने अख्खे सिनेमॅटिक यांनी सगळ्या व्हिडिओ शूट केल्या.
त्यानंतर.
चला तर मंडळी, आलो आता अशी घरा. भाई वाजले जाम, घराचे सगळे झोपले ना, किचनमध्ये येल्या मी <laughs> मी तुमच्याशी बोलताव. बाकी आज मजा आली आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघितलं पण असेल, विशू भावाने आपल्या स्टेजवरती बोलून माझा सत्कार पण केला आणि काहीतरी केला मी नाही असं म्हणजे लिहिलेला तुम्ही बघितलं असं व्हिडिओमध्ये एक म्हणजे बॅनर लिहिलेला. भाई भरपूर जणांनी सपोर्ट केला त्या बॅनरला आणि त्यांनी स्टेजवरती पण बोलवलं मला विशू भावांनी आणि सत्कार पण केला. जाम चांगला वाटला. म्हणजे काय, म्हणजे आज काय असं म्हणजे मला वाटलं नव्हतं काय एवढा काय क्रेज होईल, म्हणजे असा व्हायरल होण्यासारखं काहीतरी आपण करू बोलू विचार केला मी केला, पण भाई सक्सेसफुल पण झाला भाई. बरा वाटलं जरा मनाला, नाही का? तर चला म्हटले असेच व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवरती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल.